खरं तर नोकरदारांना शनिवार रविवार हा आरामासाठी दिलेला असतो बरं का, पण अगदी त्याच्या उलट असतं आपलं. किती सारी कामं विकेंडसाठी पेंडिंग असतात, त्यातलंच एक काम dmart. बरं चला, खूप दिवसांनी आज मी कार हाती घेते आहे, पण आहोंना माझ्यावर बिलकुल भरोसा नाही आहे असं त्यांच्या चेहऱ्यावरून आणि त्यांच्या सांगणाऱ्या साऱ्या सूचनेवरून मला वाटत होतं. हे बघा, मीच काढली आहे गाडी, बट आहो समोर उभे आहेत, ही कशी काढते पाहायला.
गाडी येते मला, येत नाही असं नाही, हातात घेतल्यानंतर कळतंय लगेच की नाही आपण काही विसरलेलो नाहीये.
येते की, येते येते.
बट प्रॉब्लेम हा आहे की गाडी घेत नाही मी हातात.
हम्म.
नवीन आहे नवीन आहे. तिसरा गिअर.
टाकायचं लगेच, प्लेन रस्ता आहे.
आणि असं फक्त वाटतं की नाही आपण विसरलोय, विसरलेलो नसतो, मेमरीमध्ये ते फीड असतं सगळं, ऑटोमॅटिक जमतंय बसल्यावर. मी घेत जाईन आता.
हम्म.
जस्ट मला पार्किंगची प्रॅक्टिस करावी लागेल, तीही पोडियममध्ये, सोसायटीमध्ये, है ना.
हम्म.
सकाळी सकाळी सात चोपन्न होत आहेत आणि आम्ही निघालो dmartला आणि इतुशा अंतरासाठी माझ्याकडे गाडी देण्यात आलेली आहे. इतुशा.
खरंच मैत्रिणीनो, फक्त कॉन्फिडन्सची गरज असते. गाडी खूप महिन्यांनी मी हाती घेतली. अगदी सुरुवातीला गाडीमध्ये एंट्री करतानाच खूप सारी मनामध्ये भीती होती, पण ठरवलं नाही, ह्या भीतीला जर का मी आता घाबरले तर माझं काही खरं नाही, मग माझी प्रॅक्टिस राहून जाईल गाडीची आणि पुन्हा एकदा शून्यातून मला सुरुवात करावी लागेल. आज मला कसल्याही परिस्थितीत धाडस करून ही गाडी काढायची आहे आणि पार्किंगसुद्धा शिकायचं आहे. तर dmartमध्ये मी पोहोचली आणि तिथल्या पार्किंगमध्ये पार्कसुद्धा करते. आता तुम्ही पुढे बघा की किती व्यवस्थित मी पार्क केली आहे आणि तरीसुद्धा या माझ्या पार्किंगच्या स्किलवरती आहोंचं बिलकुल समाधान झालेलं नाही आहे. हे असं असेल तर कसं होणार हो?
बघा हं, इतकी व्यवस्थित मी पार्क केली आहे. हा काय प्रॉब्लेम आहे या पार्किंगमध्ये आहे तरी गाडी काढायची चालली आहे. हे असं केलं ना की इतका राग येतो की थोडासा सुद्धा कॉन्फिडन्स नाही. आता किती व्यवस्थित मी पार्क केली होती, पण नाही म्हणे अजून पलीकडे हवी. मोकळंच तर आहे सगळं पार्किंग. हे बघा, हे बघा, मग काय होतंय कधीतरी वेगळं.
असो, चला आता एवढ्या छोट्या गोष्टीचा राग धरून कसं चालेल ना. खूप दिवस झालं तसंही आम्हा दोघांचं भांडण झालं नाही. भांडण करायची अधूनमधून मला इतकी इच्छा होते ना, पण आहो समोरून मला कोऑपरेटच करत नाहीत. एकटं तरी कसं भांडणार हो. पण या पुरुषांना काय कळणार की भांडल्याशिवाय स्त्रीचे हार्मोन्सच एकदम बॅलन्स राहत नाहीत. यांच्यामुळेच कदाचित माझे हार्मोन्स इम्बॅलन्स होत असतील. हो, यांच्याचमुळे. आत्ताच कळलं मला हे. चला, अगदी हेल्दी आयटम्स घेऊन मी डीमार्टची माल घेण्याची सुरुवात केलेली आहे. वेगवेगळे सारे सीड्स घेतले जे थायरॉईडसाठी खरंच खूप युजफुल आहेत. त्यानंतर अगदी कधीतरी जेवणानंतर खूप सारं गोड खायची इच्छा होते, त्यावेळेला एखादं क्रीमचं बिस्किट खावं म्हणून ते घेतलं मी आणि खूप दिवसातून घेतलं बरं का मी ते क्रीमचं बिस्किट. म्हटलं सकाळी सकाळी पोहोचलं डीमार्टमध्ये, खूप सारं शूटिंग घेऊया आपण इथे, पण कुठलं काय, लगेचच आम्हाला सांगण्यात आलं की शूटिंग बंद करा. चला, झालं सारं सामान घेऊन आता पुन्हा घरी निघालोय आणि आत्ताही मी अगदी आहोंना धमकावून सांगितले की गाडी मीच घेणार आहे.
एवढी मस्त गाडी चालवते ना बायको, इकडे बघा. देखो माझी बायको कशी गाडी चालवी, गाडी लिलिया चालवी. देखो माझी बायको कशी नावी धरी.
अरे मला येतेच रे गाडी, उगाच काही काय माहिती त्यांना, पण गाडी येते मला. सगळा प्रॉब्लेम होतो पार्किंग मध्ये गेल्यावर, आणि तेही मी मनावर घेतलेलं नाहीये म्हणून.
इकडे लेफ्ट लेफ्ट
मनावर घेतलं तर तेही शिकून जाईन मी एक दिवसात.
अजून. हा
मुझे तो कॉन्फिडेंस बहुत है कार का, ऐसा कुछ नहीं है कि मुझे नहीं आता है. असं वाटतंय आपल्या आयुष्याची सगळी सूत्र आपल्या हातात आहेत जेव्हा आपण कार चालवतो.
या पुरुषांचं कसं असतं ना, जुन्या कारचं काही वाटत नसतं, पण नवीन कार आली की बायकोच्या हातात द्यायला नको, फार टेन्शन येतं त्यांना त्याचं.
इडली बनवतीये आणि लास्ट टाइम या प्लेटा ठेवायच्या चुकल्या होत्या. हं? तर हे बघा लुडबुड.
सांगायला यावं लागतंय, सांगायला यावं लागतं.
त्यांचं हां त्यांचं म्हणणं असं आहे की तुला हे ठेवायला जमलं नव्हतं, तर हे तीनचं खाली ठेवायचंय, तीन हे असणार आहे आणि नंतर वरती त्याच्या हे ठेवायचंय. आणि एवढं करून पण जर का जर का इडल्या चेपल्या गेल्या तर टोटली रिस्पॉन्सिबल
कशा चपली नाही चपली.
आहो असणार आहेत. हां, तर चला पीठ कसं भिजले दाखवते मी तुम्हाला.
डीमार्टमधून आल्या आल्या सामान टाकलं, कपडे चेंज केले आणि पटकन तुम्ही पाहिलं की सांबर बनवायला भाज्या कुकरला लावल्या आणि लगेचच पुन्हा आता हे इडली बॅटर बघतीये की कसं फुगलंय, तर पाहतायच तुम्ही की छानपैकी ते फुगलेलं आहे आणि खूप दिवसांनी मी रेशनचा तांदूळ यूज केला आहे. फरक इतकाच आहे की हे इतकं काही पांढरं शुभ्र दिसत नाही. मी जे आणते ना डीमार्टमधून इडलीचं तांदूळ छोटंवालं त्यासारखं, पण ठीक आहे चला, याची टेस्ट मात्र सेमच लागणार आहे, सेमच बनणार आहेत. आहोनी सांगितल्याप्रमाणे मी आज हे सारं ट्राय करते. Let's hope की अगदी चांगल्या बनाव्यात इडल्या. मागच्या वेळेला खालची प्लेट पूर्णपणे चेपून गेली होती, तर तसं काही व्हायला नको. पण आज मी पुन्हा पीठ घालताना म्हणजे बॅटर इडलीच्या पात्रामध्ये घालताना खालच्या प्लेटमध्ये थोडंसं व्यवस्थित कमी घालायला हवं होतं, ते माझ्याकडून जास्त झालं आहे, तीच एक भीती होती. पण बघूया की काय होणार आहे.
आता हे सारं सागर संगीत बनेपर्यंत ब्रंचच होणार आहे आमचा. सकाळी फक्त आम्ही चहा घेतला होता आणि लगेचच डीमार्टसाठी निघालेलो होतो. त्यामुळं म्हटलं ठीक आहे चला, वेळ झालाच आहे तर आता वेगळा स्वयंपाक वगैरे काही करायची गरज नाही आहे. इडली आणि डोसा करूया, सांबर आणि नारळाची चटणी. तर हे ओलं खोबरं तुम्ही पाहिलं होतं की लास्ट विकेंडला आम्ही नारळ फोडून ठेवलेला होता, तेच उरलेलं खोबरं होतं जे आज मी इथं संपवते.
देखो देखो
इंजिनियर साहेबांचं बरोबर आहे, माझं चुकलं होतं लास्ट टाइम, माझं चुकलं होतं.
देखो, गरम आहे तर कपडा घ्यायचा ना.
तर कळलं का मैत्रिणींनो, जेव्हा आपण हे इडलीचं पात्र लावतो त्यावेळेला प्लेटा कशा लावायच्या असतात. आणि हे सारं मी का इथं बोलतीये, कारण जेव्हा मी हे नीलमचं मल्टीपर्पज भांडं घेऊन आले होते आणि पहिल्यांदाच इडली ट्राय करत होते त्यावेळेला सेकंड प्लेटमधल्या सगळ्या इडल्या माझ्या चेपून गेल्या होत्या आणि बऱ्याच त्यावेळेला कॉमेंटही आल्या होत्या. आणि आहोंनी त्यावेळेला एक सजेशन दिलं होतं की त्या प्लेट्स कशा लावतो, ज्या प्लेटला पकडण्यासाठी तीन हँडल आहेत ती प्लेट खाली ठेवायची आणि दोन हँडलवाली त्याच्यावरती. बरं, त्याला जी काही छिद्र आहेत ती छिद्रसुद्धा एकाखाली एक यायला हवी, तर जी काही वाफ तयार होईल ती व्यवस्थित पास होऊन इडल्या अगदी छान उत्तम बनतील. आणि आज तुम्ही पाहिलंच ते की छान बनल्या माझ्या इडल्या. खूप टेन्शन होतं मला की अरे म्हटलं एवढे पैसे देऊन आपण हे भांडं आणलं आहे, वाया जातं आहे की काय, अशा जर का इडल्या चेपून बनत राहिल्या तर काय फायदा ना, प्रत्येक वेळेला मग एकच प्लेट लावून इडली बनवावी लागेल आणि मग खूप सारा गॅस वाया जाईल या केसमध्ये.
सकाळी लवकर उठून डीमार्ट केल्यामुळं आणि असं वाटतं की इतका मोठा दिवस आहे, म्हणजे ते डीमार्टचं सामान अजून लावायचं बाकी आहे, तो भाग वेगळा, ते पडले तसंच. इडली सांबार खाऊन झालंय आणि मस्त आराम करून झालाय, थोडासा माझा अभ्यासही झालाय आणि आहोंचा अभ्यासही झालाय. तर आहोंनी पुन्हा एका नवीन कोर्सला ॲडमिशन घेतले, त्यांचा अभ्यास सुरू आहे आणि माझ्या काही नोट्स काढायच्या होत्या, त्या मी नोट्स काढल्या, वाचन केलं आणि आहोंनी आता बाथरूम वॉश करायला सुरुवात केली आणि मलाही काम सांगून गेलेत की हा स सारा पसारा आवर. हे बघा, तर ही अशी अवस्था आहे. आणि ही पिलो जुनीवाली खराब झाली होती, ही अशा पद्धतीने, ही वॉशेबल आहे ॲक्च्युली, खराब नाही म्हणता येणार याला, वॉश करायची आहे फक्त. तर काल नवीन आणलेल्या पण पिलोज आहेत या. आणि आता लोळून हा असा पसारा सगळा पडलेला आहे. आता हे सारं मी आवरून घेते आणि त्यांना जॉईन करते बाथरूम डीप क्लीन करण्यासाठी.
खरंच किती सारी कामं असतात हो. एक काम झालं की लगेच दुसरं काम अगदी तयारच असतं, वाटच बघत असतं जणू काही. दुपारी थोडासा आराम झाला, इडली सांबर किंवा डोसा खाल्ला ना की गुंगी येतेच, हो की नाही? तुमचा काय अनुभव आहे नक्की सांगा, का मलाच येते फक्त गुंगी? खूप सारी आली होती हो, अशी ना बसल्या जागेला मी सोफ्यावर तिथं झोपून गेले होते, म्हणजे लिटरली मला कळलंच नाही की कधी डुलकी खाऊन उठले मी. आणि चला आता कामाला सुरुवात केली आहे.
आज मी हे शुभ कार्य खूप महिन्यांनी हाती घेण्याचं कारण म्हणजे बाथरूम डीप क्लीन करायचे होते. नॉर्मल जेव्हा क्लीन करायचे असतात तेव्हा आहोच करतात, पण म्हटलं चला आज आपण आहोंना हेल्प करूया, बिचारे इतके महिने स्वतःच करतायत. तर भिंती वगैरे मी घासून घेणार आहे. तुम्ही बाजूला बघत असाल तिथे पुढे तर जो काही पाण्याचा नळ आहे, आपण जिथे साबण वगैरे ठेवतो ते आहे, म्हणजेच साब सोप होल्डर वगैरे, आणि जिथे कपडे वगैरे अडकवतो, तर हे सारं मी घासून घेणार आहे. आहो पलीकडच्या बाथरूममध्ये हार्पिक लावतायत, मी तोपर्यंत इकडच्या बाथरूममध्ये हार्पिक लावून घेतलेलं आहे. तर हे आहे कॉमनचं टॉयलेट बाथरूम आणि पलीकडचं आहे ते मास्टरवालं. मास्टरवाला आता आहोनी क्लीन करायला घेतलं आहे ऑलरेडी आणि तोपर्यंत मी असं मस्त हार्पिक लावून ठेवून देते, कारण तिकडचं क्लीन होईस तोपर्यंत हे मग व्यवस्थित भिजलं जातं आणि जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत. कमी एफर्ट्समध्ये मग छान व्यवस्थित क्लीन होतं. बरं, तसंही आमची बाथरूमं ही दोन्हीसुद्धा अगदी स्वच्छ असतात बरं का, अजिबात आम्ही त्याला जास्त घाण वगैरे होऊ देत नाही. काही लोकांची मी खूप घाण, अगदी घाणेरड्या अवस्थेतली बाथरूमं पाहिलेली आहेत. इतकं महागडं घर घ्यायचं, इतकं लॅविश बाथरूम वगैरे असतात आणि त्याला जर का आपण स्वच्छच नाही ठेवलं तर या साऱ्या वस्तूंचा आनंद नाही घेता येत. हे आमचं पर्सनल म्हणणं आहे बरं का. अगदी वाईट वगैरे कोणी वाटून घेऊ नये. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं प्रत्येकजण आपापलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतं. आहोंना म्हणत होते मी की लॅडर घेऊन येते इथे, पण आहो म्हणतायत नको गं, जोपर्यंत म्हणजे जेवढ्या उंचीपर्यंत तुझा हात जातोय तिथपर्यंत तू घास, उरलेलं मी आहेच, मी घासून घेतो. तर बघा मैत्रिणीनो, हे असं आहे. इतका समजूतदारपणा दाखवल्यानंतर कोणतं कारण आणि कशा पद्धतीनं कारण काढू आणि या माणसाशी मी भांडू, असं होतं मला कधी कधी. जेव्हापासून या नवीन सोसायटीमध्ये आम्ही आलो आहे ना, चोवीस तास पाणी असतं, कधीही पाणी जात नाही. जुन्या घरी खूप प्रॉब्लेम व्हायचा पाण्याचा. अगदी नवीन नवीन सोसायटी होती तेव्हा होत नव्हता, पण जसजशी जुनी व्हायला लागली तस तसा उन्हाळ्यामध्ये अगदी एक तीन चार महिने खूप पाण्याचा प्रॉब्लेम व्हायचा. पाणी स्टोअर करून ठेवलं जायचं आणि आत्तासुद्धा स्टोअर करून ठेवतात माझे टेनंट. त्यामुळंच पाण्याचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे समजलेलं आहे. जरी इथे मुबलक प्रमाणात चोवीस तास पाणी असलं तरीसुद्धा मी पाणी अजिबात वाया घालवत नाही. जिथं जेवढं गरजेचं आहे ना तेवढंच मी पाणी यूज करते. हे बघा, आता या भिंतीवर सुद्धा साबण लावून हेल्थ फॉसेटने मी पाणी मारू शकले असते, पण नाही, म्हटलं चला इथे आपण ओल्या कपड्यानेच क्लीन करून घेऊया, कारण पुन्हा हे सारं जर का पाणी मारलं ना तर अजून खूपच पाणी वापरावं लागेल आणि वेळसुद्धा जाईल. किचनमध्ये सुद्धा मी किचन ओट्यावरती असं भराभर पाणी ओतत नाही, त्या आमच्या हॉबला पाणी ओतलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही बरं का. खूप छान पद्धतीनं तो सील केला गेलेला आहे, पण तरीसुद्धा कमीत कमी पाणी कसं वापरायचं हे मी बघते, कारण आहे पाणी मुबलक प्रमाणात म्हणून यूज करायचं असं नसतं. तर हेच मला इथं तुम्हाला सांगायचं होतं. चला, दोन्ही बाथरूम छान व्यवस्थित अगदी चकाचक क्लीन झालेली आहेत.
दोन्ही बाथरूममधले हँड टॉवेल चेंज करून घेतले आणि आता टॉयलेटचे टिश्यू पेपरचे रोल संपलेले होते तेही लावून घेते. हे सारं मी डीमार्टमधूनच घेऊन येते बरं का. सोबतच गोदरेजचे बाथरूम फ्रेग्रन्सही लावून घेतले. बाथरूम स्वच्छ झाली ना की आठवणीनं मी नेहमी ही कामं करते. अगदी प्रसन्न असं बाथरूम वाटतं की लिटरली हे टॉयलेट आहे असं वाटतच नाही. फ्रेश अगदी फ्रेग्रन्स असतो हा. आणि हे पाचचं पॅकेट डीमार्टमध्ये छान स्वस्त मिळतं बरं का, ऑनलाईनपेक्षा सुद्धा. आणि बाथरूम स्वच्छ केल्यानंतर स्वच्छ करताना जे काही पाणी बाहेर आलेलं असतं त्यामुळे इथले जे काही पायपुसणे असतात त्यासुद्धा ओल्या झालेल्या असतात. लगेचच या पायपुसण्यासुद्धा चेंज करून घ्यायच्या, म्हणजेच अगदी सगळी कामं व्यवस्थित झाल्याचं फिलिंग येतं. हे बघा, झालं, बाथरूम क्लीन झाली, पायपुसण्या बदलून झाल्या, बाकीची ही सारी कामं झालेली आहेत. मग आता आम्हाला वेळ मिळतोय जे काही डीमार्टचं सामान घेऊन आलोय ते लावण्यासाठी. आता सगळं काही मी ते शेअर करत बसणार नाही आहे. हा मी मुखवास बनवतीये डीमार्टमधली वेगवेगळे पॅकेटं आणून. हे सारे सीड्स हळद आणि मीठ लावून छान व्यवस्थित भाजलेली असतात, ज्यामध्ये जवस असतं, तीळ, बडीसोफ आणि बरंच काही असं. आणि यावेळेला मी एक्स्ट्रा त्यामध्ये सेवन सीड्सचं एक मसालावाला पॅकेटही ॲड केलेलं आहे. हे प्युअरवाले सीड्स माझ्यासाठी हा मी टिफिन बनवून ठेवते थायरॉईडसाठी डेली दोन स्पून खाण्यासाठी. अगदीच आठवणीनं खायचं, पण कधी कधी नाही लक्षात राहत. ज्यांना थायरॉईड आहे त्यांनी लक्षात ठेवा, हे सीड्स खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. तिन्ही सांजेला देवाजवळ दिवा लावून झाल्यानंतर लगेचच किचनमध्ये आली आहे. एवढी सारी सकाळपासून कामं करतोय आम्ही, पण कामं संपली आहेत का तर नाही, अजून खूप सारी कामं पेंडिंग आहेत. तर स्वयंपाकामध्ये शॉर्टकट, आज मग डीमार्टमधून मी ओला वाटाणा जो फ्रीज करून ठेवलेला असतो फ्रोझनवाला तो घेऊन आली आहे. तर म्हटलं चला वेगवेगळ्या भाज्या घालून आणि हा मटार घालून मस्त खिचडी भात करावा. तो केला आणि लगेचच पुन्हा लोणी काढायला घेते आहे. या आठवड्याचं लोणी काढणं बाकी होतं, तर चला काढूया आणि दाखवते मी तम तुम्हाला. लोणी काढून तूप कडवायला ठेवायचं, तोपर्यंत अगदी या दिवसाचं शेवटचं काम वाट पाहतच बसलं आहे आणि कसल्याही परिस्थितीत ते आज करायचंच हे ठरवलं आहे, कारण ते खूप पुढं ढकलण्यात आले. लिटरली पंधरा दिवस झाले ते कर्टन्स असेच प्रितिशच्या बेडवरती, म्हणजे सध्या जिथे माझ्या सासूबाई झोपतात त्यांच्या बाजूला ते कर्टन्स पडून होते आणि बऱ्याच व्हिडिओजमध्ये व्लॉग्समध्ये तुम्ही ते पाहिलं असणार आहे. जेव्हा मी कॉमनच्या वॉश बेसिनसमोर म्हणजे तिथल्या मिररसमोर काही मेकअप वगैरे करत असते आणि ते मी शेअर केले तुम्हाला, त्यामध्ये ते तोच कर्टन तुम्हाला दिसतोय पाठीमागे पडलेला, तो तशाच अवस्थेत होता. आज त्याला मुहूर्त लागलेला आहे आणि ते करायचंच असं ठरवलं होतं आणि वेळेत सारी कामं झालेली आहेत. साडेआठ वाजून गेलेले आहेत. म्हटलं चला सव्वा नऊपर्यंत हे कर्टन्स इस्त्रीही होतील आणि लावूनही होतील. खरं तर मी काय म्हणत होते आहोंना की उन्हाळा संपेपर्यंत हे व्हाईट कर्टन्स म्हणजे हे शिअर कर्टन्स आपण ठेवून देऊया, घडी घालून कबडमध्ये ठेवून देऊया. उन्हाळा संपला की मग नंतर काढूया, प्रेस करूया आणि मग लावून देऊया.
पण आहोंचं म्हणणं आहे की नको, जाऊ दे, असू दे, खूप सारं ऊन येतं डायरेक्ट दुपारनंतरचं, पश्चिमेचं घर असल्यामुळं, त्यामुळं असू देत हे शेअर कर्टन्स. मोठे कर्टन्स बाजूला करून ओन्ली शेअर कर्टन्स लावले तर त्यामधून येणारा येणारं जे काही ऊन असतं ते इतकं काही हार्मफुल नसतं आणि छान घरामध्ये उजेडही असतो. म्हणून म्हटलं ठीक आहे, चला करायचंच आहे तर करूया. एका बाजूला हो बसलेले आहेत, एका बाजूला मी बसले आणि जसं आम्ही नेहमी कर्टन्स इस्त्री करतो, हाफ पार्ट त्यांनी हाफ पार्ट मी, या पद्धतीनं हे सारे कर्टन्स प्रेस करायचे चालू आहेत. जे मोठे कर्टन्स आत्ता आम्ही सध्या ते ब्ल्यूवाले अडकवलेले आहेत ना, तर त्यांना इस्त्री करायला किंवा अडकवायला थोडं स्ट्रगल करावं लागतं. पण हे हलके फुलके शिअर कर्टन्स इस्त्री करायलाही याला काही बिलकुल त्रास नाही होत आणि अडकवायला तर नाहीच नाही. चला आज मी अडकवणार आहे हे सारे कर्टन्स, पण त्या अगोदर याला जे काही हुक्स असतात अडकवण्यासाठी, म्हणजेच वरती एक चॅनलचा ट्रॅक असतो हे सारे कर्टन्स अडकवायला, आणि त्या तिथे वेगळे हुक्स असतात आणि हे इथे हे अशा पद्धतीनं लावण्याचे वेगळे हुक्स असतात. हे असे लावून घ्यायचे धुण्या अगोदर, म्हणजेच हे वॉश करण्या अगोदर हे सारे हुक्स काढून बाजूला ठेवायचे असतात.
The things I love, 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 the things I
घर दोघांचं, संसार दोघांचा, मग घरातलीही कामं दोघांनी आपलीच आहेत असं समजून केली ना तर कामंही कामं वाटत नाही तो. मी कित्येक असे पुरुष पाहिले आहेत की ज्यांना घरची कामं करायला किंवा बायकोला कामामध्ये मदत करायला कमीपणा वाटतो, पुरुषीपणा असतो, बाकी काही नाही. आणि कित्येक असेही पुरुष पाहिलेत की जे बायकोला सगळ्या कामामध्ये मदत करत असतात, जसं की माझा नवरा करतो. पुरुषच नाही बरं का, कित्येक स्त्रियासुद्धा अशा आहेत की एखाद्या स्त्रीला तिचा नवरा जर का सगळ्या कामामध्ये मदत करत असेल तर नावं ठेवणाऱ्या, हो, आणि आपल्या आसपासच असतात अशा. मी कित्येक अशा पाहिल्या आहेत की अगदी नॅरो माइंडेड असणाऱ्या, छोटा विस विचार असणाऱ्या. मला सांगा, दोघांनी मिळून जर का घरातील ही अशी कामं सुट्टी दिवशी किंवा इतर वेळेलासुद्धा एकमेकांना जर का ते मदत करत असतील तर किती सुखद हा आयुष्याचा प्रवास, हा संसार होत असेल. आणि मला असं वाटतं करायला हवं, प्रत्येकानं मदत करायला हवं. स्त्री जर का पुरुषांची सारी कामं लिलया करत असेल तर पुरुषांनी सुद्धा स्त्रीच्या प्रत्येक कामामध्ये मदत करायला हवी. इव्हन मला असं वाटतं की हे काम पुरुषाचं आणि हे काम स्त्रीचं असं असायलाच नको. हं? बघा, अशा पद्धतीने अगदी सहजपणे हा पडदा अडकवला जातो. मोठा पडदा आहोनी अडकवला होता, जर का तुम्ही तो व्लॉग पाहिला असेल तर, कारण तो इतका हेवी आहे ना की मला उचललाच जात नाही आहे. आणि हा मात्र अगदी हलका फुलका आहे म्हणून मग मी अडकवायला घेतला.
the things I love. Be one of the things I love.
सकाळपासून इतकी सारी कामं झालेली आहेत तरीसुद्धा उत्साह अजून बाकी आहे. थोडीशी नौटंकीसुद्धा करून झाली, पाहिलं तुम्ही. आणि साडेनऊला पाच बाकी आहेत. चला, तूप कडवायला ठेवलं होतं इस्त्री करण्या अगोदर, ते आता व्यवस्थित कडलेलं आहे आणि थंडही झालेलं आहे. आता याला स्टोअर करून ठेवायचं. दिवसातलं हे शेवटचं काम. तर असा होता अगदी फुल प्रोडक्टिव्ह आमचा संडे. तुमचा कसा गेला संडे हे सांगायला विसरू नका. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक आणि पहिल्यांदाच तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या भेटू पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.